सोलापूर विद्यापीठ सोलापूर इथले माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी यांना त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाची उत्सव मूर्ती माझे स्नेही श्री शांततीर्थजी, त्यांच्या धर्मपत्नी ललिता देवीजी, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, इतिहासाच्या क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला विदित असणारं असं त्रैमासिक चालवणारे प्राचार्य रोडेजी, आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे वीरशैव साहित्य जे आहे सगळ्या महाराष्ट्राला परिचित करून देणारे संशोधक, अभ्यासक, संपादक डॉक्टर शेदे पसारकरजी, पंडित खकेजी, डॉक्टर भीशी स्वामीजी, आजचा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला ते शांततीर्थचे सगळे कन्या आणि त्यांचे चिरंजीव महादेवी, जयदेवी, ज्योती, शिवप्रकाश, ज्योत्स्ना, सगळा स्वामी परिवार आणि आजच्या या गुणी अशा संशोधकाच्या 75च्या कार्यक्रमाला, अमृत महोत्सवाला उपस्थित असणारे मराठवाड्यामधून शांततीर्थवर मनापासून प्रेम करणारे असे सर्व त्यांचे आप्तजन आणि स्नेही, आजचा नेहमी असा कार्यक्रमात म्हटलं जातं की ऐतिहासिक कार्यक्रम आहे वगैरे. आज खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे. छत्रपतींची जयंती आणि इतिहासाचे अभ्यास करणारे आमचे डॉक्टर रोडेजी आणि छत्रपतींच्या जन्मदिवशी ज्यांचा हा अमृत महोत्सव साजरा होतोय असे आमचे स्नेही शांततीर्थजी, त्यांच्या सहकार्यांनी मगाशी बोलताना शांतिप्रिय हा शब्द वापरला. नाव असणं आणि नावाप्रमाणे व्यक्तीचं व्यक्तिमत्व असणं हे फार दुर्लभ असतं खरं. शांतितीर्थांच्या विषयी आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी म्हणून आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले, त्यांच्या अत्यंत जवळचे अभ्यासक म्हणून जवळ असणारे, सहकारी म्हणून असणारे, त्या सर्वांच्या बोलण्यामध्ये या तीर्थाविषयी, शांतितीर्थाविषयी सर्वांनी अत्यंत आत्मीयतेनं हा भाव व्यक्त केलेला आहे. अभ्यासक असणं, संशोधक असणं किंवा शिक्षक असणं याच्याही पलीकडे माणूस असणं हे जे आहे हे शांतितीर्थांच्या व्यक्तिमत्वाचं खरं गमक आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. वीरशैव धर्मामध्ये जन्माला आलं म्हणून कुणी वीरशैव होत नाही, पण ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो तो धर्म नेमका समजून घेणारा, समजून देणारा आणि सर्वदूर ते विचार पोहोचवणारा असा हा एक मनस्वी माणूस जो आहे, चार भिंतीमध्ये विद्यार्थ्यांना शिकवून शहाणा करण्यापेक्षा ते करत असताना, ते प्रामाणिकपणाने करत असताना महाराष्ट्रात असल्यामुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे की ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ हे भागवत संप्रदायामध्ये असणाऱ्या संतांची ओळख इथल्या सर्वसामान्यांना सहज होते, कारण ती मातृभाषा त्यांची जी आहे मराठी, आणि त्या मराठीमधून ते विचार जे आहेत त्या संप्रदायाचे, भागवत संप्रदायाचे, पंढरपूर हे ते पीठ आहे, पण महाराष्ट्रामध्ये वीरशैव समाज आहे आणि तो फार पूर्वीपासून आहे. त्याचे जे संत आहेत त्या संतांची रचना जी आहे सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या अभ्यासकांनी केलेलं आहे. अलीकडच्या काही वर्षापूर्वी वीरशैव संत चन्ना जो आहे त्यांची हिंदी रचना जी आहे त्याच्याविषयी मी एक लेख लिहिलेला होता आणि लागलीच मला त्याच दिवशी त्याच्या 2-3 दिवसामध्ये शांतितीर्थांचा फोन आला. म्हणजे यांचं नेहमी लक्ष जे आहे की कोण काय लिहितं काय नाही आणि त्याच्याविषयी आपल्या विचार जे आहेत, एखादा अभ्यासक हे करू शकतो आणि नुसतं करणं नव्हे तर त्याविषयी मनस्वी बोलणारा हा एक माझा मित्र एवढ्यासाठी म्हणतो की 1-2 वर्षांनी मी मोठा आहे त्यांच्यापेक्षा. स्वामी त्यांचं आडनाव, माझंही आडनाव स्वामी. आडनाव स्वामी असल्याने कुणी खरा स्वामी होत नाही. त्या कुळात जन्माला आल्यानंतर जंगम हा धर्मप्रचाराचं काम करतो. वीरशैवांच्या अष्टावरणामध्ये गुरुलिंग जंगम हा जंगम जो आहे तो त्यावेळेला जंगम होतो ज्या वेळेला धर्माचा विचार हा सर्वतो दूर पोहोचवण्याचं काम तो करतो. हा खरा जंगम आहे की स्वतःहून जिथे जिथे गरज आहे तिथे जातो, तिथले विचार जे आहेत ते एकत्र करतो आणि सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
विजय जंगम नावाचे एक सांगलीमध्ये असणारे माझे स्नेही आहेत की त्यांनी ह्या जंगम व्यक्तिमत्व, जंगम हे लोक जे आहेत त्या जंगमांच्या संदर्भामध्ये एक कादंबरी लिहिली, जोगडा नावाची कादंबरी. खरं म्हणजे उपेक्षेनं महाराष्ट्रामध्ये लोकांना हे जोगड्या म्हणतात, पण हा जंगम जो आहे धर्माचा प्रचार, धर्माच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम, आणि नुसतं प्रचारकी नव्हे तर अभ्यासपूर्ण काम करणारा असा हा शांततीर्थ स्वामी आहे. त्यांची मुलं ही पाचही गुणी आहेत. शिवप्रकाश हा तर इंग्लंडला आज काम करतो हे ऐकल्यानंतर जंगम हा खरं तर नुसता भिक्षुक म्हणून उपेक्षेनं लोक त्याच्याकडे पाहतात, पण एका जंगमाचा मुलगा हा इंग्लंडला जाऊन तिथे सॉफ्टवेअर इंजिनियर आहे हे ऐकल्यानंतर माझ्यासारख्या या धर्मामध्ये, या कुळामध्ये जन्माला आलेल्या मला फार आनंद झाला. त्या सगळ्याच कन्या त्यांच्या गुणी आहेत. काही वर्षापूर्वी त्यांची कन्या सोलापूरला होती. जन्म कुठल्या कुळामध्ये होतो काय आहे, पण त्या एवढ्या गुणी आहेत, त्या प्राध्यापिका आहेत, गायिका आहेत. आता सुरुवातीला आपल्याला प्रचिती आली तेव्हा मी या गुरुगौरव नावाचा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये कुणाकुणाचे लेख आहेत, त्याचं विभाजन कसं सुंदर केलेलं आहे, याच्याविषयी, या ग्रंथाविषयीची माहिती त्यांच्या कन्येने दिलेली आहे. जो ज्याचा गुणगौरव करायचा आहे त्या विषयीची या ग्रंथाचं नाव देखील फार सुरेख असं दिलेलं आहे, ग्रंथोपजीवी. ज्ञानेश्वराच्या त्या ओवीमध्ये आणि ग्रंथोपजीवी आहे असं म्हटलेलं आहे. खरंच जीवनच ज्यांचं ग्रंथ आहे असे हे माझे स्नेही.
सरकार म्हणाले की अशा या शांतितीर्थानं लिहिण्यासाठी, अभ्यासासाठी अवकाश देणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्यांचंही त्यांनी कौतुक केलं. खरं तर आपल्याकडे पतीपत्नी ज्या आहेत त्यांचं व्यक्तिमत्व हे अविभक्त असं आपण मानतो. शांतितीर्थांनी लिहिलेल्या आत्तापर्यंतच्या केलेल्या कार्यामध्ये त्यांच्या धर्मपत्नी आमच्या वहिनी यांचाही मोठा वाटा आहे, हे आपण ऐकलेलंच आहे. त्यांनी संपादित केलेली काही पुस्तकं जी आहेत त्या पुस्तकांचा मी या ठिकाणी नामोल्लेख करतो. मला काही 2 मिनिटं म्हणून सांगितलेली नाही, त्यामुळे मी हे थोडंसं विस्तारानं सांगतो. गुरुगीत, वीरशैवांची स्फुटकविता, सांब ब्याळे चरित्र आणि वाङ्मय, वीरशैव भजनी भारुडे, कपिलधार हे जे आहेत ग्रंथांचं त्यांनी हे केलेलं आहे. म्हणून माणूर मठाचा जे आहे त्यांनी मिळालेली सनद वगैरे त्याच्याविषयीची माहिती आपण या ग्रंथामध्ये पाहाल. हे ग्रंथ खरं तर वाचक म्हणून सर्वसामान्य तुम्ही काय वाचता वगैरे असं आपण विचारतो. मी पेपर वाचतो म्हणतात. पेपर काय वाचायची वस्तू आहे का? किंवा कथा कादंबऱ्या वाचतो म्हणतात. कथा आणि कादंबऱ्या ह्या डोक्याला ताप देत नाहीत, म्हणजे काही विशेष असं त्याच्यामध्ये अवधान देऊन काही वाचण्यासारखं असतं असं मला नाही वाटत. पण ज्याच्यामध्ये अवधान देऊन मनस्वी त्याचा अभ्यास करून वाचणं जे आहे हे या गृहस्थांनी केलेलं आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या पैलूच्या संदर्भामध्ये संक्षेपात सांगायचं म्हणजे हा एक हाडाचा शिक्षक आहे. हाडाचा म्हणण्याची आपली पद्धत आहे, म्हणजे नुसतं शिक्षक असणं आणि मनापासून काम करणारा शिक्षक असणं. आपल्याकडे ह्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्याला पाट्या टाकणं वगैरे म्हणतात, म्हणजे त्या वेळेपुरतं काम करायचं आणि कधी एकदा बेल होते आणि घरी जातो असं. पण हा शिक्षक जो आहे मुलांना शिकवत असताना मुलांशी समरस होऊन त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी आपण भरपूर सहकार्य करणार. खरं तर शिष्य आणि गुरु जे आहे त्या गुरूंच्यामध्ये हे गुण असले पाहिजेत.
हिंदीमध्ये गुरु कुम्हार सिख कुंभ है, घडी घडी काढे खोट, अंदर हात सहार दे, बाहर बाहे चोट, असं म्हटलेलं आहे. तो हा असा कुंभार आहे की त्यांनी त्या विद्यार्थ्यांचं एक मडकं जे आहे ते त्याचं व्यक्तिमत्व जे आहे ते घडवण्यासाठी अत्यंत कष्ट घेऊन त्यांनी ते मुलं तयार केलेली आहेत. म्हणून आज एक प्राध्यापक इथे येऊन त्यांचे विद्यार्थी जे आहेत ते बोलले, एखादा विद्यार्थी प्राध्यापक झाल्यानंतर गुरुविषयी श्रद्धा ठेवतो, नाहीतर अलीकडे असं असतं की त्याला नोकरी लागली की तो गुरुला विसरतो. काय संबंध, मी माझ्यामुळे झालो म्हणतात. असे बनचुके बरेच असतात. पण या गुरुच्या विषयी श्रद्धा असणारा असा शिष्यवर्ग मी या ठिकाणी पाहिला. आपले सर हे खरे शिक्षक आहेत. मगाशी पसारकर म्हटले की डिग्र्यांसाठी संशोधन करणारे बरेच असतात, हे त्यांना शोधायचं आहे म्हणून स्वतःहून काम करणारे असे संशोधक आहेत. आणि हे अलीकडे विद्यापीठाने याला एक खतपाणी घातलेलं आहे की PhD नसला की पुढची त्याला हे नाही, म्हणजे काय म्हणतात इन्क्रीमेंट नाही. म्हणजे ते इन्क्रीमेंटसाठी यांनी काही संशोधन केलेलं नाही आहे. हे एक शिक्षक आहेत, हे खरे संशोधक आहेत आणि समाजव्रती आहेत, संपादक आहेत. त्यांनी संपादन बऱ्याच ग्रंथांचं केलेलं आहे. हा एक माणूस आहे. ಓದಿ ಬ್ರಾಹ್ಮಣನಾಗು, ಕಾಡಿ ಕ್ಷತ್ರಿಯನಾಗು, ನೀನು ಏನಾದರೆ ಆಗು, ಮೊದಲ ಮಾನವನಾಗು असं म्हणणारे बसवेश्वर जे आहेत त्याचे हे खरे फॉलोअर्स आहेत की तू काही वाटेल ते हो, पण माणूस झाला पाहिजेस. आणि या माणसाचे सगळे गुण जे आहेत, माणुसकीचे गुण जे आहेत ते यांच्यामध्ये आपण पाहतो. प्रशासक आहेत, त्यांनी शाळेची बिल्डिंग बांधली. वीरशैव साहित्याचे खरे ते अभ्यासक आहेत. मगाशी कोणीतरी म्हटलं की ते खांद्याला शबनम बॅग घालून जातात कुठे काही असलं कार्यक्रम वगैरे, म्हणजे ते काही शोचे असतात तसे शबनम बॅग नुसते खांद्याला घालणारे असतात, पण हा खरा शबनम बॅगी माणूस आहे. हस्तलिखितांचं संकलन करणं हे गुरुच नाही तर सद्गुरू आहेत.
त्यांचे आणखीन एक वैशिष्ट्य मी या ग्रंथाचं हे पाहिलं की गौरव ग्रंथ म्हटलं की ज्याचा गौरव होतो त्याचेच फोटो असतात, पण यांनी आपल्या सद्गुरूंचा पहिल्यांदा फोटो घातला. आपल्या कुळामध्ये जे काही पूर्वज आहेत त्या पूर्वजांचा फोटो शोधून तो ब्लॅक अँड व्हाईट असो, कलर नसला तरी आईवडिलांचे फोटो घातले. केवळ आईवडील नव्हे तर चुलत्यांचे घातले. एका परिवाराला बांधून ठेवण्याचे जे सगळे गुण यांच्यामध्ये आहेत आणि परिवारामधल्या सर्व सदस्यांचे जिथे ते काम करत होते त्या मातृसंस्थेमध्ये काम करीत असताना जे जे काही लोक महनीय व्यक्ती त्या शाळेला भेटले त्यांचे देखील त्यांनी फोटो घातलेले आहेत. आजच्या या कार्यक्रमात उपस्थित असणारे त्यांचे संशोधक मित्र जे आहेत, डॉक्टर BC स्वामी असो, शिवप्पा खके असो, आणखी बरेच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांना यांच्याविषयी बोलण्याचा खरा अधिकार आहे. घरातल्या लोकांनी देखील आपल्या मुलीने किंवा आणखीन कोणी जे तो अंतरंग असा परिचय झाला यांचा. आजच्या या कार्यक्रमामध्ये खरं तर हा एक चालता बोलता असा एन्सायक्लोपीडिया वीरशैव धर्माचा आहे असं म्हटल्यास वावगं होणार नाही. त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि अशा लोकांना एकत्र करण्याचं काम आमचे पसारकरांनी केलेलं आहे. वीरशैव संशोधन मंडळ ना काय ते एक मंडळ स्थापन केलं आणि महाराष्ट्रात वीरशैव धर्माविषयी जे जे कोणी अभ्यास करणारे आहेत त्यांना एकत्र करण्याचं काम यांनी केलेलं आहे. बंधू, माणसाचं जगणं जे आहे, जन्माला आला की तो 50चा होतो, 60चा होतो, 75चा होतो, नव्हे त्याही पुढे सहस्र चंद्रदर्शन वगैरे सगळं होतं. हे शरीराचं वाढणं आहे, वयाचं वाढणं आणि त्याचा अमृत महोत्सव वगैरे आपण असं म्हणत असतो. पण जन्माला आलेला जो आहे त्याचं जगणं हे सार्थक त्यावेळेला होतं ज्या वेळेला तो इतरांच्या किती उपयोगी येतो हे समाज ठरवतो.
नरजन्म हा आमच्या संतांनी सांगितलेला आहे, भागवत संप्रदायात सांगितलेला आहे, वीरशैव शरणांनी सांगितलेला आहे की हा जन्म फिरून येणारा नाही. तर ह्या जन्माचं खऱ्या अर्थाने 75 वर्षापर्यंत सार्थक जर कोणी करून घेतलं असेल तर ज्यांचा आपण आज अमृत महोत्सव करीत आहोत त्यांनी आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतलेलं आहे. संस्कृतचं सुभाषित आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. गृहस्थाश्रम जो आहे तो सार्थक त्या व्यक्तीचा होतो. आज धर्मपत्नी आहे, मुलं बाळं आहेत, ही कशी असावीत याच्या संदर्भामध्ये एक संस्कृतचं सुभाषित आपल्यापैकी बहुत जणांना हे माहिती आहे. सानंद सदनम सुताश्च सुधिया कांता प्रियभाषिणी सन्मित्रम सदनम स्वयोषिती रतिः च आज्ञापरा सेवकः आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्न पानग्रहे साधो संगम उपासते हि सततम धन्यो गृहस्थाश्रमः. अशा ह्या गृहस्थाश्रम ज्यांनी आपल्या जीवनाने चरितार्थाने सार्थक केला, अशा या मित्राला, आपल्या गुरूंना, आपल्या आत्मीय अशा बंधूंना आपण मनापासून शुभेच्छा देऊया की त्यांचं, त्यांच्या परिवारातील प्रत्येकांचं जीवन हे निकोप, निरोगी आणि आनंदपूर्ण असं जावं. मला या कार्यक्रमासाठी बोलावलं, त्यांच्या कन्येने बोलावलं, त्याबद्दल मी मनापासून या परिवाराचा आभारी आहे. धन्यवाद.